तेरा तीस तेरा पन्नास चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा पासष्ट चौदाशे बासष्ट राधे राधे. चौदाशे पाच चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा साठ चौदा पंच्याहत्तर चौदा ऐंशी पंधराशे पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा दहा पंधरा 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 पंधराशे पंधरा चिंतामणी चौदा तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पंचेचाळीस चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा पन्नास चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा बासष्ट चौदा पासष्ट चौदाशे पासष्ट सर्व
सत्तर सत्तर पंच्याऐंशी चाळीस पासष्ट
चारशे रुपये चारशे पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न सहाशे रुपये सहाशे पाच रुपये सहा दहा सहा पंधरा सहा वीस सहा पंचवीस सहा तीस सहा पस्तीस सहा चाळीस सहा पंचेचाळीस सहा पन्नास सहा पंचावन्न सहा साठ सहा बासष्ट सहा सत्तर सहा सत्तर सहा सत्तर एकदा पंधरा वीस पंधरा पंचवीस पंधरा ते पंधरा पस्तीस पंधराशे पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा बासष्ट पंधरा सत्तर पंधरा सत्तर देऊ का पंधरा सत्तर सर्वज्ञ.
वीस कर साडे पंधराशे साठ सत्तर
पंधरा पण दोन झाले सोळाशे सोळाशे पाच सोळाशे पाच सोळाशे पाच मिलन चौदा पन्नास पंधराशे पंधराशे पाच पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा पंच्याहत्तर पंधरा ऐंशी पंधरा पंच्याऐंशी सोळाशे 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 पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळा वीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा पस्तीस सोळा चाळीस सोळा पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा बासष्ट सोळा बासष्ट सोळाशे पासष्ट लाखी नऊशे पंच्याण्णव एक हजार अकराशे
पंच्याहत्तर बारा तेरा
तेराशे पंचवीस
चौदा झाले चौदा
चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा चौदा पंच चौदाशे पंधरा इकडे चौदाशे पंधरा राधे राधे नऊ पंधरा नऊ वीस नऊ पंचवीस नऊ तीस नऊ तीस नऊ झाले नऊ तीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊशे पंचावन्न जय माता दी. आठ पन्नास आठशे आठ पंचावन्न आठशे पंचावन्न आठशे पंचावन्न चिंतामणी तेरा पन्नास तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पंचावन्न तेरा पंच्याण्णव चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचेचाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर मिलन
कर पाच वीस तीस चाळीस पन्नास.
कर पंधराशे कर पन्नास कर सोळाशे कर पंचवीस
पन्नास चौदा पंचावन्न पंधराशे पंधराशे पाच पंधरा पन्नास सोळाशे सोळाशे पाच सोळा पंचवीस सोळा पंचवीस सोळाशे पंचवीस सर्वज्ञ बाराशे बारा पन्नास तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा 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 पासष्ट चौदा सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर मिलन.
तेरा कर पंचवीस तेरा पन्नास पंचावन्न दहा वीस तीस चाळीस पंचावन्न हा, किती करायचे?
किती किती?
कौशी घालून
तेरा पंचवीस पंधराशे पंधराशे पाच पंधरा पाच लागले पंधरा पाच पंधरा दहा पंधरा दहा
आल्याला पंधराशे तरी नाही सुटलं तेव्हा. आम्हाला असता सुटला असता तुला एवढे.
पंधराशे दहा. जय माता दी.